नमस्कार. बहुपयोगी साहित्यामधील म्हणजेच बहुपयोगी साहित्यापासूनच तयार होणारे तिसरे साहित्य ते म्हणजेच मोठे टेबल. या मोठ्या टेबलाचा उपयोग आपण उंचावरची कामे करण्यासाठी, रंगकाम करण्यासाठी, घरातील, शाळेतील, सार्वजनिक ठिकाणी यांची साफसफाई करण्यासाठी याचा आपण उपयोग करू शकतो. याला स्पेशल आपण बघू शकतो की तीनशे साठ अंशात फिरणारी चाके बसवली असल्यामुळे सहजरित्या एक व्यक्ती जर वरती बसून काम करत असेल तर दुसरा व्यक्ती सहज आपण पुढे पुढे मागे करू शकणार आहे. एक मजबूत आणि टिकाऊ अशा प्रकारे हे देखील मोठे टेबल म्हणून याचा उपयोग होऊ शकतो, ज्याच्यावरती सहजरित्या वरती चढणे शक्य आहे. तीनशे साठ अंशात फिरणारी चाके ही काढण्याची व्यवस्था देखील तशा प्रकारे केलेली आहे. आपण ती तीनशे साठ अंशात फिरणारी चाके काढून त्याला आपण रबरी स्टॉपर देखील बसवू शकतो, जेणेकरून टेबल स्टेबल राहू शकेल. आवश्यकतेनुसार आपण त्या दोन गोष्टींचा उपयोग करू शकतोय, म्हणजे स्टॉपरचा उपयोग देखील करता येतो, तसेच या चाकांचा देखील उपयोग करता येतो. पुढील चौथ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत छोटे टेबल, जे याच वस्तूपासून तयार होणारे आहे. धन्यवाद.